हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री आणि आज सो माझ्यासोबत आहेत डॉक्टर कीर्ती काकडे. आम्ही दोघी World Hypertension Day special episode आज घेऊन आलेलो आहोत. कारण हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब ह्याचा अनेकांना त्रास होतो, पण बऱ्याच जणांना तो ओळखायचा कसा किंवा आपल्याला जो त्रास होत आहे तो बीपी वाढल्यामुळे होत आहे हेही माहीत नसतं, किंवा नॉर्मल बीपी किती आहे, ते किती प्रमाणात वाढल्यावर अ, डॉक्टरांकडे जायचं असतं का गोळी अ, घ्यावी लागेल, ह्या भीतीने बरेच जण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात की एकदा ती बीपी घेतली की I sorry BP एकदा लागलं, गोळी घेतली की ती आयुष्यभर घ्यायला लागते. तर बीपीची जे औषधं आहेत ते लाईफ सेव्हिंग असतात. त्यामुळे ह्या कल्पना ज्या असतील तुमच्या तर त्या अक्षरशः पुसून टाका, कारण तुमचं आयुष्य त्यामुळे अ, वाचणार आहे. त्यांनी उत- अ, रक्तदाब हा नियंत्रणात राहतो. तर अशाच अनेक प्रश्नांबद्दल आज आम्ही चर्चा करणार आहोत. आणि हॅलो डॉक्टर कीर्ती.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. जसं मी म्हणलं की बऱ्याच वेळा अ, रक्तदाब किंवा तो वाढला आहे हेच कळत नाही, तर अ, तो ओळखायचा कसा, काय सांगाल तुम्ही?
अ, बीपी वाढलेलं असतं तर अ, हे सायलेंट असतं. तर अ, म्हणजे कधी-कधी आपल्याला काही त्रास नाही झाला तर ते वाढलेलं आहे हे कळतच नाही. फक्त मग कधीतरी काय होतं, काही अ, काही जणांना अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं, काही जणांना चक्कर येते, काही जणांना वीकनेस वाटतो, काही जणांचे पाय सुजायला लागतात, हेडेक होतं किंवा ब- अ, छातीत दुखतं, जडपणा येतो, अशा प्रकारचे काही अ, लक्षणं दिसू लागतात. तर अशा वेळेस मग जेव्हा चेकिंग करायला जातात तेव्हा ब्लड प्रेशर वाढलेलं दिसतं किंवा सायलेंटही असतं बऱ्याच जणांना. अ, कधी काही त्रासच झालेला नाहीये, पण कधीतरी अ, साध्या सर्दी खोकल्यासाठी जरी आले आणि बीपी चेक केलं गेलं तर आणि तर त्यांचं वाढलेलं दिसून येतं. तर अ, अशा पद्धतीने ते अ, डिटेक्ट होऊन जातं की यांचं ह्यांना हायपरटेन्शनचा त्रास आहे. पण अ, एकदा बीपी वाढलेला आहे म्हणजे तुम्हाला हायपरटेन्शन झालेलं आहे असं त्याचा अर्थ नाही होत. आपल्याला ते मॉनिटर करत राहावं लागतं, रेग्युलरली चेक करावं लागतं, आठवड्याला, महिन्याला. ज्याप्रमाणे तुमचे डॉक्टर तुम्हाला ॲडवाईस करतील त्या पद्धतीने तुम्हाला ते चेक करत राहावं लागतं. तर अ, बऱ्याचदा पेशंट असा प्रश्न विचारतात देखील की म्हणजे अ, माझं बीपी अ, एकशे वीस ऐंशी नाहीये, एकशे तीस अ, नव्वद दाखवते, एकशे चाळीस नव्वद दाखवते, एकशे पन्नास वगैरे दाखवते, तर हे नॉर्मल आहे का वाढलेलं आहे? तर अ, अशा वेळेस आपण काही गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजेत की अ, एकशे वीस ऐंशी ही जरी नॉर्मल तरी देखील अ, एकशे चाळीस पर्यंत अ, जरी वाढला तरी लगेचच गोळ्या घेण्याची गरज नाहीये किंवा डायस्टॉलिक बीपी जरी नव्वद पर्यंत गेला तरी लगेचच गोळ्या घेण्याची गरज नाहीये, जर तुम्हाला काही लक्षणं नसतील. तर ह्याच्यावरती आपण डाएट करून म्हणा किंवा एक्सरसाइज किंवा तुमच्या डॉक्टरांचे जे सल्ले आहेत किंवा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस करून अ, तो आणखीन खाली आणता आला तर मग अ, ते करणं जास्त गरजेचं आहे. लगेचच तुम्हाला गोळ्या अ, घेणं गरजेचं नसतं. अ, जेव्हा तो अ, एकशे साठ, एकशे नऊ, ऐंशीच्या वरती जेव्हा जातो तेव्हा मात्र ते अ, ध्यानात घेतलं पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्याने अ, औषध गोळ्या वगैरे सुरू करणं गरजेचं असतं. आणि ह्याच्यामध्ये दुर्लक्ष देखील करता कामा नये, कारण अ, तुम्ही बऱ्याचदा पेशंट काय करतात, थोडे दिवस बीपीच्या गोळ्या घेतात आणि त्याच्यानंतर अ, आता मला काही त्रास नाहीये असं म्हणून सोडून देतात. एक तीन महिन्याच्या गोळ्या दिलेल्या असतात डॉक्टरांनी आणि अ, झाले की तीन महिने घेऊन, आता काही गरज नाही, आता मला काही त्रास नाहीये. तर असं नसतं, त्या आपल्याला रेग्युलरली घ्याव्या लागतात, अ, सोडून देऊन चालत नाही. मग साईड बाय साईड तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये जर चेंजेस केले, अ, काही सपोर्टिव्ह आयुर्वेदिक मेडिसिन्स घेतले किंवा अ, अशा पद्धतीने जर तुमचं बीपी हळूहळू नॉर्मल येत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्यातल्या गोळ्यांचे डोसेज किंवा गोळ्या कमी करणं हे हिताचं राहतं आपल्याला. आपण मनाने बंद करणं हे अतिशय अयोग्य आहे. अ, तर अ, ह्याच्यामध्ये देखील बीपी आपला नॅचरली अ, तुम्ही जेव्हा चेक करत असता तेव्हा तुम्ही बाहेरनं आला की ताबडतोब केबिनमध्ये जाऊन चेक करणं हे अतिशय चुकीचं आहे. कारण बीपी नॅचरली कधी वाढतो तर अ, आपण झोपेतनं उठल्यानंतर किंवा जागे असताना किंवा एक्सरसाइज केल्यानंतर किंवा चालून आलोय, वॉकून वॉक करून आलोय आणि अ, किंवा जिम करत असतात जे लोक, त्यांचाही नॅचरली जास्त राहतो. एक्स एक्सायटेड स्टेट स्टेटमध्ये असाल किंवा राग आलेला असेल तुम्हाला, अशा वेळेस तुमचा बीपी नॅचरली वाढतो आणि तेव्हा जर चेक केला तर तो वाढलेलाच दिसणार आहे आपल्याला. तसंच जर झोप अ, झोपलेला असेल किंवा झोपेतून जस्ट उठलं असं तर तेव्हा सुद्धा आपला बीपी थोडासा कमी असतो किंवा तुम्ही रिलॅक्सेशन स्टेजमध्ये असाल किंवा अ, प्राणायाम वगैरे केलेलं असेल तर तो थोडासा डाऊन येतो. पण ह्याचा अर्थ तो बीपी आपला कमी झालाय किंवा आपला बीपी या गोष्टींनी वाढलाय तर आपल्याला गोळी लागेल असं काही त्याचा अर्थ नाहीये. ह्या नॅचरलीच अ, यावेळेस हा बीपी हा कमी जास्त होत असतो. रेग्युलर तुम्ही चेक करणं, एक अ, टायमिंग वेगवेगळे तुम्ही अ, चेक करून बघायचं, सकाळी, संध्याकाळी, कधी दुपारी, केव्हा जास्त राहतो, कमी राहतो. तर ह्या ह्याच्यानुसार अ, तुम्ही अ, डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याच्यावरची ट्रीटमेंट अ, घेणं हे गरजेचं असतं. <clears throat> आता अ, हां.
बरोबर. तुम्ही म्हणल्यासारखं बऱ्याच अ, जणांचं अ, चेकिंगमध्ये जसं तुम्ही सांगितलं, की ठराविक वेळेला जेव्हा सकाळी आहे किंवा आपण जिना चढून आलोय किंवा व्यायाम केलाय ह्यानंतर बीपी अ, त्यावेळेला तपासू नये. हार्ट रेट नॉर्मलला आलं की तपासावं. मग आता समजा आपल्याला अ, आता जो तो मॉनिटरिंग करत असतो. प्रत्येकाच्या घरात फॅमिली हिस्ट्री असली की एक साधारणपणे अ, बीपी मशीन आजकाल इलेक्ट्रॉनिक अ, जे मिळतात, जे घरी सोपं करतात आपलं काम, तर ते असतातच. तर अ, त्याच्या असंही लक्षात येतं की त्याचे रीडिंग्ज आणि जे हॉस्पिटलमध्ये रेग्युलर आपलं अ, बीपी मशीन वापरलं जातं त्याचं रीडिंग यात तफावत असू शकते का?
अ, हो, थोडाफार फरक राहतो कारण आपण जे घरी बघतो त्याच्यामध्ये अ, पोझिशन आपली परफेक्ट अ, असतेच असं काही नाही. जे अ, हार्टच्या लाईनमध्ये आपला हात असला पाहिजे. मग ते झोपून बघतोय का बसून बघतोय का उभं राहून बघतोय त्याच्यावरती पण आणि डिजिटलमध्ये थोडाफार फरक हा येतोच. कारण बघणारा सुद्धा तेवढा परफेक्ट अ, बघ बघणारा नसतो. त्याच्यामुळे थोडाफार फरक हा येतच असतो. पण तुम्ही जेव्हा पाऱ्याचा जो मर्क्युरीचा जो स्फिग्मोमॅनोमीटर जो आपण हॉस्पिटलमध्ये प्रॉपरली यूज करतो, त्याच्याने जर बघत असाल तर तो बीपी हा परफेक्ट असतो.
नक्कीच. मग आता
तर अ, शक्यतो आपण हॉस अ, अ, क्लिनिकमध्ये, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्याकडून अ, जाऊनच तो मॉनिटर केलेला बरा राहतो. पण घरी हे अ, मशीन ठेवून आपण घरीसुद्धा घरच्या घरी बघून तो अंदाज तरी ॲट लीस्ट येतो, की आपलं बीपी शूट झालंय किंवा कमी झालंय किंवा नॉर्मल आहे. फार फरक नाही, थोडाफार येतो. पण तुम्ही घरी हे मॉनिटर करण्यासाठी बीपी मशीन यूज करू शकता.
नक्कीच. आणि या अ, बीपीमधनं रीडिंग घेताना जे घरचं अ, बीपी मशीन्स असतात, तर त्याच्यामधनं रीडिंग घेताना एक रीडिंग घ्यायचं का तीन रीडिंग घ्यायचं, वेगवेगळ्या वेळेला घ्यायचं, काय तुम्ही अ, सांगाल? की समजा आता एखाद्याला लक्षात आलेलं आहे की बीपी आपलं अ, हायर साइडला आहे, तर त्या केसमध्ये घरच्या घरी की कुठल्या-कुठल्या वेळेला आपण मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे?
हं. अ, जर हायर साइडला आहे आणि तुम्हाला बीपी मॉनिटरिंग सांगितलंय आणि घरच्या घरी तुम्ही जर मशीनवर चेक करत असाल, तर तुम्ही तीन रीडिंग्ज घ्यायचे आणि त्याचा ॲव्हरेज काढायचा आणि तो ॲव्हरेज आपण सर्वसाधारणपणे तुमचा बीपी आहे असं म्हणतो. ठीक आहे. तुम्ही रोज दिवसातून एक सकाळी किंवा संध्याकाळी जरी मॉनिटर केलं तरी अ, that is okay. म्हणजे तुमच्या गोळ्यांच्या वेळानुसार, जसं तुम्हाला सकाळ संध्याकाळ गोळी असते किंवा सकाळ, दुपार, संध्याकाळ. तर तुम्ही गोळीच्या अ, अकॉर्डिंगली आधी क अ, किती असतं किंवा गोळी घेतल्यानंतर दोन तासांनी तुमचं बीपी किती राहतंय असं मॉनिटर करून अ, त्याची नोंद करून ठेवू शकता आणि मग तुमच्या डॉक्टरांना त्याची माहिती तुम्ही देऊ शकता. त्या अकॉर्डिंगली मग डॉक्टरांनाही ठरवता येतं, की तुम्हाला कुठली गोळी अ, द्यायची किंवा नाही असं.
नक्कीच. आणि अ, जो एक दुसरा गैरसमज असतो की अ, आता तुम्ही म्हणालात की गोळी तीन महिन्याची डॉक्टरांनी सांगितली आहे म्हणल्यानंतर बंद करतात किंवा समजा तीन महिन्यानंतर नॉर्मलला आली आहे, स्वतःहूनच बंद करतात. तर अ, हे का योग्य नाहीये? ह्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात? कारण बऱ्याच वेळा हां.
हां, जसं मी म्हटलं हो. अ, जसं मी म्हणलं की अ, सायलेंट आहे हायपरटेन्शन हा आजार. म्हणजे अ, तुम्हाला त्याचा काही त्रास नाही होत. तर पेशंटला असं वाटतं की नाही मला काही त्रास नाहीये बाबा, तर मग माझं बीपी आता नॉर्मल असेल. तर तसं नसतं. तुमचं बीपी अ, कदाचित जर शूट झालं तर तुमच्या अ, नाकातून रक्तस्राव होण्याचे चान्सेस असतात किंवा तुम्हाला जर ब्रेनमधल्या आर्टरी म्हणजे ज्या छोट्या-छोट्या अगदी कॅपिलरीज असतात त्याच्यामध्ये सुद्धा अ, ब्लीडिंग होण्याचे चान्सेस असतात ब्लड प्रेशर वाढून आणि मग अ, ते ब्लीड झालं की तुम्हाला पॅरालिसिसचा अटॅक वगैरे येण्याचे चान्सेस असतात किंवा हातापायाला मुंग्या येतात अशी लक्षणं आणि मग त्याचं रूपांतर पॅरालिसिसमध्ये किंवा मग हार्ट अटॅकसुद्धा येण्याचे चान्सेस असतात. तर अशा गोष्टी तुम्ही कॅज्युअली घेऊ नका. तुम्ही अ, डॉक्टरांना विचारल्याशिवाय तुमच्या गोळ्या वगैरे बंद करणे असे प्रकार काही करू नका. जरी तुम्हाला वाटत असलं की हे आयुष्यभर मी घ्यायचं का किंवा मला गोळ्यांचा डोस कमी करायचा आहे किंवा बंद करायचे, तर तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये त्यांच्या सल्ल्यानेच बदल करणं हे तुमच्यासाठी हितकर राहतं.
नक्कीच. तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा इथे सांगितला, की बऱ्याच अशा पेशंट्सला असतं, की चला एक गोळी घेतली, की आता ती गोळी माझं बीपी रेग्युलेट करायचं काम करत असते. पण आपला आहार आहे, आपलं वजन नियंत्रणात ठेवणं किंवा स्ट्रेस मॅनेज करणं हेही तितकंच गरजेचं आहे. कारण या तिन्ही गोष्टींचा आपल्या बीपीवर परिणाम होत असतो. म्हणजे कितीतरी वेळा गोळी खायची आणि मग अ, आम्ही जेव्हा सांगतो, की पापड, लोणची, चटण्या हे कमी खा, तर ते कमी न करता ते तसंच ठेवायचं किंवा बऱ्याच लोकांच्या आहारामध्ये रोज फळ सुद्धा खाल्लं जात नाही. जेव्हा की फळामध्ये पोटॅशियम असतं, जे तुमचं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवतं. तुम्ही त्यावेळेस पटकन असं काही चाट किंवा चटर-फटर खात नाही, त्यामुळे वजनही नियंत्रणात राहतं नकळत. त्यामुळे फक्त गोळींवर न अ, अवलंबून राहता तुम्ही आहार, तुमचा व्यायाम ह्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. पण मग आता अ, हे गोळी आपण अ, ब्लड प्रेशर हे मुळात उद्भवतं कशामुळे? म्हणजे आयुर्वेदाप्रमाणे पण काय सांगितलं जातं, की कुठल्या असा बिघाड होतो ज्याच्यामुळे अ, बीपी हे हा आजारच एक म्हणता येईल, तो उद्भवतो?
ब्लड प्रेशर हा एक सेपरेट आजार असा आयुर्वेदामध्ये वर्णन नाही केलेला. हा आपण मॉडर्न सायन्समध्ये शिकतो, पण त्याचं कोरिलेशन जर केलं गेलं तर त्याचा हृदयाशी संबंध आहे. आणि हृदय हे एक सिरामर्म, अगदी प्राणघातक मर्म किंवा खूप महत्त्वाचं मर्म सांगितलेलं आहे. तर हे आजार बीपी हा आपला फॅटल म्हणजे नंतर आपल्या जीवाला धोका निर्माण करणारा सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे ह्याच्यावरती खूप आपण लक्ष देऊन त्याच्यावरती ट्रीटमेंट व्यवस्थित करणं गरजेचं राहतं. ह्याच्यामध्ये आयुर्वेदानुसार आपण कोरिलेट केलं तर वात आणि पित्तदोषाचा विकृती सांगितली आहे. म्हणजे जे सर्क्युलेट होत असतं ब्लड आपल्या शरीरामध्ये अख्ख्या, ते वात हे वात हे सर्क्युलेशनचं काम करतो आणि तो जेव्हा बिघडतो तेव्हा मग हायपरटेन्शन सारखी लक्षणं आपल्याला दिसू लागतात. त्याचप्रमाणे हा रक्त रसरक्तवह स्रोतस साचं मूलस्थान आहे हृदय हे, तर तिथे पित्ताचं स्थान सुद्धा आहे. तर पित्ताची दृष्टी झाली तरी सुद्धा हायपरटेन्शन होण्याची शक्यता आहे. तर आपल्याला या दोन्हीचाही विचार ट्रीटमेंट देताना करावा लागतो. तर ह्याच्यामध्ये आपण असोसिएटेड लक्षणं बघतो की जर समजा आपण आधी डाएट मी सांगते की तुम्हाला ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपल्या डाएटमध्ये काय काय घेणं गरजेचं आहे. तर आयुर्वेदामध्ये हृदयगण म्हणून सांगितलंय, त्याच्यामध्ये एक दहा औषधं आहेत. तो मी नंतर कमेंट्समध्ये मी ॲड करेन हृदयगणांच्या औषधाची नावं. तर ती सगळी आपण जर आपल्या रोजच्या जीवनामध्ये ॲड करू शकलो किंवा आहारात मी म्हणू नाही शकत, पण आपण जर ती रेग्युलरली घेतली औषधं तरीसुद्धा ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत होईल. आहारामध्ये आपल्याला आलं, लसूण, हळद या गोष्टी मसाल्याच्या पदार्थांमध्ये, त्याचप्रमाणे फळांमध्ये आपल्याला द्राक्ष आणि डाळिंब ही हृदय सांगितलेली आहेत. तर ह्याचा आपण जर वापर केला तर आता डाळिंब तर आपल्याला बारा महिने मिळतं, द्राक्ष काही बारा महिने मिळत नाही. अशा वेळेस आपण मनुका, किसमिस वगैरे यूज करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला विड्याचं पान जर खाता आलं रोज तर तांबूल सेवन आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये वर्णन केलेलं आहे. तर हे विड्याचं पान जे आहे ते कोलेस्ट्रॉल लेवल्स कमी करण्यासाठी आणि ब्लॉकेजेस कमी करण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. आणि त्याच्यामुळे ते ब्लड प्रेशरही कमी करतं, कारण ब्लॉकेजेसमुळे सुद्धा ब्लड सिरा काठिण्य येतं, ॲक्च्युली इलास्टिसिटी लूज होते कोलेस्ट्रॉल लेवल्स तुमच्या वाढलेल्या असतील तर, आणि बीपी त्याच्यामुळे सुद्धा हाय होऊ शकतो. तर हे कंट्रोलमध्ये येण्यासाठी आपण विड्याची पानं जर रोज खाऊ शकलो सकाळ संध्याकाळ जेवणानंतर, त्याचा पचनासाठी आणि तो कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा मदत होईल. त्याचप्रमाणे ओवा हे एक जे द्रव्य आहे ते पचनासाठी सुद्धा उपयोग आहे. म्हणजे जे मेद किंवा कोलेस्ट्रॉल जो आहे सिरांमध्ये साठलेला, त्याचं पचन करण्यासाठी. आणि हा एक चांगला वॅझोडायलेटर म्हणून काम करतो. म्हणजे वॅझोडायलेटर म्हणजे ज्या व्हेसल्समधून ब्लड वाहत असतं त्या व्हेसल्सची रुंदी वाढवतो आणि ते नॅचरली मग प्रेशर हे त्याच्यातून जाणार हां कमी होऊन जातं.
कमी.
तर त्याच्यामुळे आपण ओवासुद्धा आपल्या आहारामध्ये इन्क्लूड केला तर त्याचे खूप छान परिणाम आपल्याला दिसून येतात. त्याचप्रमाणे औषधांमध्ये आपण बघितलं तर आता लक्षणांप्रमाणे मी सांगते, ज्यांना बीपी विथ बायपेडल एडिमा म्हणजे पायांना सूज येते अशांसाठी पुनर्नवासव आपण रिकमेंड करू शकतो. किंवा ज्यांना किडनी डिसीज आहेत आणि युरिनचं प्रमाण कमी झालेलं आहे, ऑलिगुरिया, अयुरिया, अनुरिया, तसंच त्यामुळे जर त्यांचं बीपी वाढत असेल आणि शरीरामधला पाण्याचा व्हॉल्यूम वाढून जर बीपी वाढत असेल तर त्याच्यासाठी आपण गोक्षुरादी गुग्गुळसारखं एखादं औषध रिकमेंड करू शकतो. त्याचप्रमाणे लंग्स आणि ब्रेथलेसनेस किंवा डिस्निया असेल म्हणजे दम लागत असेल तर आपण बृहद वासादी अवलेह सारखं एखादं औषध रेकमेंड करतो.
हं.
तसंच चेस्ट हेवीनेस असेल तर हृदयार्णव किंवा ज्यांना दम लागतो त्याच्यासाठी सुद्धा हृदयार्णव रस खूप छान काम करतो. ज्यांच्या हार्टचं पंपिंग कमी झालेलं असतं, ह्या हे लो लो ब्लड प्रेशरचं ॲक्च्युली पंपिंग जेव्हा कमी होतं तेव्हा लो होत असतो ब्लड प्रेशर, तर अशा वेळेस आपण प्रभाकरवटी किंवा अर्जुनारिष्टाचं रेकमेंड आपण करतो, जे हार्टला टॉनिकसारखं यूज होतं आणि पंपिंग त्याचं वाढवतं.
हं.
ज्यांचा ई एफ कमी असतो ना त्या त्या केसेसमध्ये आपण ही औषधं वापरू शकतो. म्हणजे हाय ब्लड प्रेशरवरही आपल्याकडे आयुर्वेदामध्ये मेडिसिन्स आहेत, लो ब्लड ब्लड प्रेशरवर सुद्धा आपण ट्रीटमेंट ही करू शकतो. ही औषधं तर आहेतच, याशिवाय आपण जर पंचकर्म बघितलं तर पंचकर्मांमध्ये आपल्याला विरेचन पित्ताच्या विकृतीसाठी, बस्ती हे वाताच्या विकृतीसाठी, रक्तमोक्षण आपण करू शकतो, ज्याच्यामध्ये प्रेशर वाढलेलं असतं. आपण रक्तमोक्षण केलं की रक्ताचा व्हॉल्यूम आपल्या शरीरातला कमी होतो आणि आपोआप ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये यायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय हा म्हणजे तक्रधारा. तक्रधारा म्हणजे ताकाची धार डोक्यावरून सोडणे.
हं.
डोक्यामध्ये आपल्या बरीच मर्म आहे, त्याच्यावरून जर ती धारा सोडली गेली तर बीपी कमी व्हायला खूप मदत होते आणि ह्याचा रिझल्ट खूप छान म्हणजे दिसून आलेला आहे अनेक पेशंट्सवरती. त्याच्यामुळे तक्रधारेचा वापर जरूर करावा तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने. जशी तक्रधारा आहे तशीच क्षीरधारा म्हणून पण सांगितलेलं आहे, म्हणजे दुधाची धारा सोडणे, जशी डोक्यावर, बॉडीवर, सगळीकडेच. मग ते वॅझोडायलेशनसाठी सुद्धा मदत करतं आणि ओव्हरऑल तुमचा स्ट्रेस लेवल जे आहे ते पण कमी करायला मदत करतं. शांत झोप ज्यांना येत नाही आणि बीपी असतो त्यांना झोप येते, झोप यायला मदत करतं आणि बीपी कमी व्हायला पण मदत करतं.
अ, ह्याच पर्पजसाठी सर्पगंधा नावाचं पण एक खूप छान औषध आहे, ज्याच्यामुळे झोप देखील येते आणि बीपी देखील कमी होतो. जे तर ज्यांना स्ट्रेस आहे त्यांच्यासाठी हे सर्पगंधा हे औषध अतिशय उत्तम म्हणून आयुर्वेदामध्ये आपण रिकमेंड करतो. अ, बऱ्याच जणांना सर्पगंधावटी चालू केल्यानंतर बीपीच्या गोळीचा डोस कमी झालेला आपण बघितलेला आहे. अ, तर अ, आणि अवगाह स्वेद किंवा अवगाह म्हणजे आपण टब बाथ म्हणतो ना, तसं एक काढ्याचं किंवा तेलाचं औषध असतं, त्याच्यामध्ये टब बाथ दिला जातो, त्याच्यामुळे अ, बीपी कमी व्हायला देखील मदत होतो. तर अशा पद्धतीने वेगळ्या वेगळ्या ट्रीटमेंट्स देऊन आपण त्याच्यावरती अ, अ, मात करण्याचा प्रयत्न करत असतो. <clears throat>
नाही, खूप छान अ, माहिती सांगितली तुम्ही. अ, त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांनी हेच लक्षात घ्यायचंय की बीपी आपलं वाढलेलं आहे. सर्वप्रथम ही पहिले आपल्याला कळत नाही आणि ह्या ह्या आपलं जे बीपी आहे ते नकळत आपल्या किडनीजवर, आपल्या डोळ्यांवर, आपल्या ब्लड वेसलवर हे खराब करतं, हे आतून आपलं शरीर पोखरून टाकतं. त्यामुळे वेळच्या वेळी चेकिंग करणं, आपलं बीपी किती आहे, जर फॅमिली हिस्ट्री असेल तर बीपी मशीन घरी नक्की आणून ठेवा. आणि जर तुम्ही एक साधारणपणे दर रविवारी वजन आणि आपलं बीपी हे चेक करायची एक घरातल्या सगळ्यांचंच एक रुटीन ठेवा की ह्या दिवशी सगळेजण घरी असतात, त्या दिवशी हे सगळं बेसिक चेकिंग हे केलं जाईल. तर ह्या गोष्टी करा आणि मॉनिटर करा. त्याचबरोबरीने तुमचा आहार आहे, तुमचा व्यायाम आहे आणि त्याचबरोबरीने झोप, हे तिन्ही गोष्टी तुम्ही व्यवस्थित मॅनेज करताय ना हे बघा. कारण बऱ्याच वेळा अ, खूप जणांना झोपेच्या तक्रारी असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी बीपी वाढलेलं किंवा अ, जर झोप होत नसेल तर आपलं पचनही अ, व्यवस्थित होत नाही. खूप भूक लागते, सारखं-सारखं खायची काहीतरी गोड इच्छा होते आणि मग वजन वाढतं आणि मग तो चक्र, हे चक्रव्यूह आहे. त्यामुळे आपल्याला ह्यातनं बाहेर पडण्यासाठी उत्तम प्रकारे आपल्या आहाराचं नियोजन, औषधं वेळेवर घेणे, व्यायाम नियमित करणे आणि आपले जे स्ट्रेस आहे तो स्ट्रेस न घेता तो मॅनेज करण्यासाठी एखादी आपली आवडती कला आहे, डीप ब्रीदिंग एक्सरसाइज आहे, प्राणायाम आहे, वॉकिंग आहे, अशा आपण गोष्टी नक्कीच करू शकतो. तुम्ही काय सांगाल डॉक्टर कीर्ती?
प्राणायाम तुम्ही म्हणलात, प्राणायामामुळे बीपी कमी व्हायला खूप मदत होते, पण तुम्ही अनुलोम विलोम केल्याने ना त्याचा खूप छान फायदा होतो. पण तुम्ही जर अ, कपालभाती करत असाल हायपरटेन्शनमध्ये तर प्लीज अव्हॉइड करा, कारण कपालभाती केल्याने बीपी वाढायचे चान्सेस असतात.
हं. हां. वाढ.
तर हा एक पॉइंट मला आता अ, सांगावासा वाटला प्राणायाम म्हणल्यानंतर.
बरोबर.
तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच प्राणायाम आणि योगासुद्धा करा किंवा जे स्पे अ, स्पेशली त्याच्यासाठी योगा आणि प्राणायामचं अ, सल्ले देतात अ, किंवा थेरपिस्ट असतात त्यांच्याकडूनच तुम्ही, थेरपिस्ट नाही, अ, जे स योग आणि प्राणायामचे हां, त्यांच्याकडूनच सल्ला घेऊन तुम्ही अ, कुठली आसनं करायची किंवा प्राणायाम करायचं हे विचारूनच अ, केलं पाहिजे.
नक्की. इन्स्ट्रक्टर. हं. गुरु आहे.
नक्कीच. त्यामुळे बीपीचं औषध लागेल या भीतीने डॉक्टरांकडे जाणं टाळू नका आणि ते लाईफ सेव्हिंग ड्रग आहे. तुम्हाला स्ट्रोक म्हणजे किंवा हार्ट अटॅक ह्या सगळ्यापासनं बचाव करणारी ती गोळी आहे. त्यामुळे त्या गोळीला घाबरून जाऊ नका आणि त्याचबरोबरीने स्वतःचा डॉक्टर होऊ नका, तज्ञांचं मार्गदर्शन घ्या. कारण अ, कुठल्या वेळेस कुठलं औषध चालू करणं हे त्याच त्यांच्या सल्ल्याने होऊ शकतं. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना अ, हे तक्रारी असतील त्यांच्यापर्यंत हा एपिसोड नक्की पोहोचवा. परत भेटूया पुढच्या एपिसोडला. धन्यवाद.
धन्यवाद.